या राजकीय वर्तुळातनं मोठी बातमी, Nashik मधून अखेर हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली आहे. Nashik मधील Mahayuti चा जागेचा तिढा अखेर सुटलाय. उद्याच गोडसे उमेदवारी अर्ज देखील भरतील. शिंदे फडणवीसांच्या उपस्थितीत गोडसे अर्ज दाखल करतील. Nashik मध्ये अनेक नावांची चर्चा होती, मात्र यात गोडसेंच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आहे. त्यामुळे आता गोडसेंसमोर ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजेंचं आव्हान असणार आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्या संपर्कात आहेत. योगेश, अखेर हेमंत गोडसेंच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं पाहायला मिळतंय, नेमकं काय घडलंय?
कालपासून बैठकांना सुरुवात झाली होती. काल गिरीश महाजन आणि चंद्रशेखर बावनकुळे या दोघांनीही वेगवेगळ्या उमेदवारांशी चर्चाही केली. मात्र यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्टपणे आणि ठामपणे सांगितलेलं होतं की ही जागा शिंदे गटाची आहे, त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच इथला उमेदवार ठरवतील, त्यामध्ये आम्ही कुठलंही हे इंटरफेअर करणार नाही, त्यांनीच याबाबतचा निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे तो निर्णय आज आत्ताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून जाहीर झाल्याचं समजतं आहे. त्यामध्ये हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत, दोन वेळेस ते जिंकलेले आहेत आणि एवढंच नाही तर समीर भुजबळ आणि छगन भुजबळ यांना त्यांनी हरवलेलं आहे. त्यांचं मागचं जे मताधिक्य होतं हे सुद्धा विक्रमी मताधिक्याने ते निवडून आले होते. त्यामुळे आता हॅट्रिक करण्याची संधी त्यांना या संधीमुळे मिळणार आहे. त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी एका कार्यालयाजवळ जल्लोष साजरा सुरुवात केलेली आहे. थोड्याच वेळेत ते स्वतः त्या ठिकाणी येतील आणि त्यानंतर माध्यमांशी बोलतील.
पण योगेश, अनेक नावांची चर्चा होती. भुजबळ स्वतः दावा करत होते की ही जागा राष्ट्रवादीचीच असेल, त्यांनी जागेवरचा दावा देखील सोडला नव्हता. समता परिषदेची बैठक असेल, अनेक गोष्टी यामागे घडलेल्या पाहायला मिळतात.
खरं आहे, यामागे अनेक गोष्टी घडल्या. खरं म्हणजे ही जागा राष्ट्रवादीची पण आहे असं दावा यांनी केलेला होता. मात्र आज छगन भुजबळ यांची समजूत घालण्यामध्ये बावनकुळे यांना यश आलंय. बावनकुळे गिरीश महाजन कालपासून त्यांना भेटत होते, भेटून त्यांनी त्यांची समजूत घातली आहे. समता परिषदेत सुद्धा मागे अर्ज घेईल आणि एकूणच Mahayuti चा मार्ग सुकर होईल असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर ही जागा आता शिंदे सेनेला सुटलेली आहे आणि शिंदेचे उमेदवार किंवा Mahayuti चे उमेदवार म्हणून Nashik लोकसभेसाठी आता हेमंत गोडसे हे उमेदवार असणार आहेत. वाजे, राजाभाऊ वाजे हे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या विरुद्ध हेमंत गोडसे अशी ही रंगत आता होणार आहे.
अगदी, पण योगेश, एक वेगळा ओबीसी राजकारणाचा एक डाव आखण्यात येत होता, एक वेगळा राजकीय खेळी भुजबळांकडनं करण्यात येत असल्याचं म्हणण्यात येत होतं. त्या सगळ्यांना कुठेतरी त्या सगळ्या अफवा आता थंड झाल्या, ते बंड थंड झालंय.
बंड थंड झालंय असं म्हणता येणार नाही, कारण छगन भुजबळ यांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे हे अजूनही तलवार उपसून आहेत, म्हणजे ते 3 तारखेला अर्ज भरणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे एकूणच समता परिषद अजूनही नाराज असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. खरं म्हणजे बावनकुळे यांनी असं म्हटलं होतं की छगन भुजबळ हे त्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगतील आणि त्यानंतर ह्या तलवार मॅन होईल, मात्र अजूनही तसं झालेलं दिसून येत नाही. त्यामुळे भुजबळांची नाराजी कायम आहे हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट होत आहे.
नक्कीच धन्यवाद योगेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे अजूनही बंड थंड झालेलं नाही, नाराजी अजूनही दूर झाली नसल्याचंच पाहायला मिळतंय. मात्र Nashik मधून हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली आहे. आता Mahayuti म्हणून सर्व पक्ष कसं हेमंत गोडसे यांच्यासाठी काम करतात, त्यांच्यासाठी प्रचार करतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. का नाराजी पाहायला मिळते, का काही वेगळा विचार इथं पाहायला मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काही लढत तिरंगी होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Nashik मधली बिग फाईट आपण बघतोय. हेमंत गोडसे विरुद्ध मविआचे राजाभाऊ वाजे अशी मुख्य लढत जरी असली तरी Mahayuti तच जी नाराजी आहे त्यामुळे काही चित्र वेगळं दिसतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल. Mahayuti तील Nashik च्या जागेचा तिढा अखेर सुटला असला तरी पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहेत. या राजकीय वर्तुळातनं मोठी बातमी, Nashik मधून अखेर हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली आहे. Nashik मधील Mahayuti चा जागेचा तिढा अखेर सुटलाय. उद्याच गोडसे उमेदवारी अर्ज देखील भरतील. शिंदे फडणवीसांच्या उपस्थितीत गोडसे अर्ज दाखल करतील. Nashik मध्ये अनेक नावांची चर्चा होती, मात्र यात गोडसेंच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आहे. त्यामुळे आता गोडसेंसमोर ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजेंचं आव्हान असणार आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्या संपर्कात आहेत. योगेश, अखेर हेमंत गोडसेंच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं पाहायला मिळतंय, नेमकं काय घडलंय?
कालपासून बैठकांना सुरुवात झाली होती. काल गिरीश महाजन आणि चंद्रशेखर बावनकुळे या दोघांनीही वेगवेगळ्या उमेदवारांशी चर्चाही केली. मात्र यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्टपणे आणि ठामपणे सांगितलेलं होतं की ही जागा शिंदे गटाची आहे, त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच इथला उमेदवार ठरवतील, त्यामध्ये आम्ही कुठलंही हे इंटरफेअर करणार नाही, त्यांनीच याबाबतचा निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे तो निर्णय आज आत्ताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून जाहीर झाल्याचं समजतं आहे. त्यामध्ये हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत, 2 वेळेस ते जिंकलेले आहेत आणि एवढंच नाही तर समीर भुजबळ आणि छगन भुजबळ यांना त्यांनी हरवलेलं आहे. त्यांचं मागचं जे मताधिक्य होतं हे सुद्धा विक्रमी मताधिक्याने ते निवडून आले होते. त्यामुळे आता हॅट्रिक करण्याची संधी त्यांना या संधीमुळे मिळणार आहे. त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी एका कार्यालयाजवळ जल्लोष साजरा सुरुवात केलेली आहे. थोड्याच वेळेत ते स्वतः त्या ठिकाणी येतील आणि त्यानंतर माध्यमांशी बोलतील.
पण योगेश, अनेक नावांची चर्चा होती. भुजबळ स्वतः दावा करत होते की ही जागा राष्ट्रवादीचीच असेल, त्यांनी जागेवरचा दावा देखील सोडला नव्हता. समता परिषदेची बैठक असेल, अनेक गोष्टी यामागे घडलेल्या पाहायला मिळतात.
खरं आहे, यामागे अनेक गोष्टी घडल्या. खरं म्हणजे ही जागा राष्ट्रवादीची पण आहे असं दावा यांनी केलेला होता. मात्र आज छगन भुजबळ यांची समजूत घालण्यामध्ये बावनकुळे यांना यश आलंय. बावनकुळे गिरीश महाजन कालपासून त्यांना भेटत होते, भेटून त्यांनी त्यांची समजूत घातली आहे. समता परिषद सुद्धा मागे अर्ज घेईल आणि एकूणच महायुतीचा मार्ग सुकर होईल असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर ही जागा आता शिंदे सेनेला सुटलेली आहे आणि शिंदेचे उमेदवार किंवा महायुतीचे उमेदवार म्हणून Nashik लोकसभेसाठी आता हेमंत गोडसे हे उमेदवार असणार आहेत. वाजे, राजाभाऊ वाजे हे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्या विरुद्ध हेमंत गोडसे अशी ही रंगत आता होणार आहे.
अगदी. पण योगेश, एक वेगळा ओबीसी राजकारणाचा एक डाव आखण्यात येत होता, एक वेगळा राजकीय खेळी भुजबळांकडनं करण्यात येत असल्याचं म्हणण्यात येत होतं. त्या सगळ्यांना कुठेतरी त्या सगळ्या अफवा आता थंड झाल्या, ते बंड थंड झालंय.
बंड थंड झालंय असं म्हणता येणार नाही, कारण छगन भुजबळ यांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे हे अजूनही तलवार उपसून आहेत, म्हणजे ते 3 तारखेला अर्ज भरणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे एकूणच समता परिषद अजूनही नाराज असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. खरं म्हणजे बावनकुळे यांनी असं म्हटलं होतं की छगन भुजबळ हे त्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगतील आणि त्या आव्हानानंतर ह्या तलवार मॅन होईल, मात्र अजूनही तसं झालेलं दिसून येत नाही. त्यामुळे भुजबळांची नाराजी कायम आहे हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट होत आहे.
नक्कीच, धन्यवाद योगेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे अजूनही बंड थंड झालेलं नाही, नाराजी अजूनही दूर झाली नसल्याचंच पाहायला मिळतंय. मात्र Nashik मधून हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली आहे. आता Mahayuti म्हणून सर्व पक्ष कसं हेमंत गोडसे यांच्यासाठी काम करतात, त्यांच्यासाठी प्रचार करतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. का नाराजी पाहायला मिळते, का काही वेगळा विचार इथं पाहायला मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काही लढत तिरंगी होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Nashik मधली बिग फाईट आपण बघतोय. हेमंत गोडसे विरुद्ध मविआचे राजाभाऊ वाजे अशी मुख्य लढत जरी असली तरी महायुतीतच जी नाराजी आहे त्यामुळे काही चित्र वेगळं दिसतं का हे पाहणं महत्त्वाचं असेल. महायुतीतील Nashik च्या जागेचा तिढा अखेर सुटला असला तरी पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडून गेलेल्या आहेत.